MotivationalGorkhanath या YouTube channel वर आपले सर्वांचे स्वागत करतो. महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणीला एक आनंदाची खबर आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. या लाडक्या बहिणीचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये या येत्या 2-3 दिवसात जमा होणार आहे. कारण या योजनेसाठी या नागपूर अधिवेशनामध्ये सरकारने लाडक्या बहिणींसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. कारण सध्या तरी लाडक्या बहिणीला 1500 रुपयेच देणार आहे सरकार. कारण आणखी 1500 वरून 2100 रुपये देण्याची आणखीन सरकारने तरतूद केलेली नाही. म्हणून डिसेंबरचा हप्ता येत्या 2-3 दिवसात लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यात सरकार जमा करेल. म्हणून ही आनंद अत्यंत खुशखबर आहे लाडक्या बहिणीसाठी की माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची ही माहिती आहे. म्हणून लाडक्या बहिणींसाठी खुशखबर.